खूप वर्षांपूर्वी वाघोशी नावाचं एक सुंदर गाव होतं. त्या गावात रामू नावाचा एक गरीब पण प्रामाणिक लाकूडतोड्या राहत होता. तो रोज जंगलात जाऊन लाकूड तोडून विकायचा. त्याची बायको सुमन आणि दोन मुलं होती. ते सर्व साध्या पण आनंदी जीवनात जगत होते.
अहो, घरातले पैसे संपलेत. मुलांच्या शाळेची फी द्यायची आहे.
काळजी करू नको सुमन, मी आज जास्त काम करतो. काहीतरी मार्ग नक्की सापडेल.
असं म्हणून रामू कुऱ्हाड घेऊन जंगलाकडे निघतो. रामू जंगलात पोहोचतो. झाडं उंच उंच आहेत, पक्षी गात आहेत. रामू मन लावून काम करतो.
हाय रे, आज खूप गरमी आहे. थोडा वेळ विश्रांती घेतो.
अचानक त्याला काही बैल धावत येताना दिसतात.
अरे देवा, हे सगळे बैल माझ्या मागे का लागलेत?
तो घाबरून एका गुहेत पळतो.
हाय बापरे, कसाबसा वाचलो. पण ही गुहा किती रहस्यमय आहे. आणि ही काय टोपली आहे इथे?
रामू टोपलीला हात लावतो, पण अचानक गडगडाटासारखा आवाज होतो.
थांब, ही टोपली तशी साधी नाही.
कोण? कोण बोलते?
आणि अचानक प्रकाशात एक जीन प्रकट होतो.
मी या गुहेचा जीन आहे. ही माझी जादूची टोपली आहे. पण तू चांगला आणि प्रामाणिक माणूस आहेस, म्हणून ही टोपली आता तुझी.
जादूची टोपली? पण यात काय जादू आहे?
या टोपलीत जी वस्तू तू ठेवशील ती तुला पुन्हा पुन्हा मिळेल. पण लालच करू नकोस, फक्त गरज असेल तेच ठेव.
धन्यवाद जीन महाराज, मी तुमचा सल्ला पाळेन.
जीन तेथून निघून जातो आणि रामू आनंदाने टोपली घेऊन घरी परततो.
अहो, ही टोपली घेऊन आलात? ही कुठून मिळाली?
ही जादूची टोपली आहे सुमन, जिनने मला दिली.
खरंच? मग यात काय ठेवायचं?
चंदनाचं लाकूड ठेवूया. ते महाग विकलं जाईल आणि आपल्याला पैसे मिळतील.
ते दोघा टोपलीत चंदनाचं लाकूड ठेवतात आणि बघा, जादूने टोपलीतून अनेक लाकूडं बाहेर पडतात.
अरे वा, हे तर खरंच जादूचं आहे.
हो सुमन, उद्या या लाकडांची विक्री करू.
दुसऱ्या दिवशी रामू बाजारात लाकूड विकायला जातो. लोकांना स्वस्तात चंदनाचं लाकूड मिळतं आणि रामूला भरपूर पैसे मिळतात.
सुमन, हे बघ किती पैसे मिळाले. आता आपल्या मुलांची फी भरू शकतो आणि बाकीच्यांनाही मदत करू शकतो.
अहो, आपण सगळ्या लाकूड तोड्यांना सोबत घेऊया. सगळे एकत्र राहिलो तर सगळ्यांचं भलं होईल.
हो, खरी जादू या टोपलीत नाही, आपल्या प्रामाणिकपणात आणि एकतेत आहे.
शिकवण: मेहनत, प्रामाणिकपणा आणि मदतभाव यातच खरी जादू आहे.